ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
शेतात अचानक आला मुलाचा रडण्याचा आवाज. कुटुंबाने जाऊन पाहिले असता समोर आला धक्कादायक प्रकार. घराच्या जवळच असलेल्या शेतात लहान मूल रडत असल्याचा आवाज अंगणात खेळत असलेल्या मुलाला आला. सदर बाब घरात सांगितल्यानंतर कुटुंबीय आवाजाच्या दिशेने गेले. लहान बाळ रडत असल्याच्या ठिकाणी गेले असता नवजात अर्भक पडलेले होते. इतकेच नाही तर या ठिकाणी आणखी एक धक्कादायक प्रकार या कुटुंबाच्या नजरेस पडला. यामुळे पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील गोरगाव येथे सदरची घटना उघडकीस आली आहे. यात गोरगाव येथील तात्यासाहेब झांबरे यांच्या शेतात नवजात पुरुष जातीचे जिवंत अर्भक सापडले आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. तात्यासाहेब झाबरे यांच्या घराशेजारील शेतात हत्तीग्रासमध्ये एक अर्भक रडत असल्याचे त्यांचा नातू विराज याच्या लक्षात आले. त्यांनी ही माहिती कुटुंबियांना दिली. हा प्रकार शनिवारी सकाळी 11 वाजता समोर आला. कुटुंबीय गेले असता सदर अर्भक हे काही वेळापूर्वीच टाकल्याचे प्रत्यक्षदर्शींचा अंदाज आहे. अर्भकाच्या शरीरावर व डोळ्यात माती गेली होती. विशेष म्हणजे अर्भकाच्या शेजारी एक लहान खड्डा खोदण्यात आल्याचे दिसून आले. यामुळे त्या खड्ड्यात अर्भक पुरण्याचा हेतू असावा असा अंदाज आहे. झांबरे यांनी या प्रकाराची माहिती तात्काळ पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी येत रुग्णवाहिका बोलावली. रुग्णवाहिका वेळेत न आल्याने पोलिसांनी अर्भकाला पोलीस गाडीतून रुग्णालयात दाखल केले. दुर्दैवाने अर्भक उपचारादरम्यान मृत पावले. अर्भकाच्या नातेवाईकांचा शोधणे हा पोलिसांच्या समोर मोठे आव्हान असणार आहे. पुरुष जातीचे अर्भक असल्याने असे कृत्य का केले असेल असे अनेक तर्क घटनास्थळी लावले जात होते. घटनेची माहिती मिळताच बघ्यांनी गर्दी केली होती. MH news चॅनलसाठी शौकत पठाण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.